Molar pregnancy case 3. ही मुलगी माझ्याकडे infertility treatment घेत होती. तिला 2 प्रिव्हियस मिसकॅरेजची हिस्ट्री होती आणि आई सासू यांनी सांगितलं की लवकर दवाखान्यात गेलं की लवकर सोनोग्राफी होते आणि आता यावेळी तू काही लवकर दवाखान्यात जाऊ नको. तिला प्रेग्नन्सी राहिली, 3 महिने ती घरीच राहिली. 3 महिन्यानंतर तिला ज्यावेळी खूप जास्त उलट्यांचा त्रास, ब्लिडिंगचा त्रास व्हायला लागला तेव्हा ती हॉस्पिटलमध्ये आली, सोनोग्राफी केली, नॉर्मल गर्भ नव्हता, ती molar pregnancy होती. Beta HCG value केली, ती molar pregnancy आहे, डायग्नोसिस कन्फर्म झालं. आणि जेव्हा तिला विचारलं की तू ह्यावेळी लवकर का नाही आली, तर त्यावेळी तिने सांगितलं की यावेळी पहिले 2 मिसकॅरेजची हिस्ट्री असल्यामुळे आई सासू दोघीही म्हटल्या की आता 3 महिन्यानंतरच दवाखान्यात जा. आम्ही रिपीटेडली सांगत असतो की पहिले 3 महिनेच प्रेग्नन्सीमध्ये खूप महत्त्वाचे असतात. त्यावेळी प्रेग्नन्सी हेल्दी आहे, तिला वाढ आहे, ती गर्भपिशवीतच आहे. तसंच गर्भ वाढण्यासाठी फोलिक ॲसिडची जी गरज असते तीही पहिल्या 3 महिन्यात देण्यात येते. थायरॉईड, हायपरटेन्शन किंवा डायबिटीस इतर काही प्रॉब्लेम असतील तर वेळीच त्यांचे मेडिसिन चेंज करून त्याचा गर्भावर काही दुष्परिणाम होणार नाही ही काळजी घ्यायची असते. म्हणून प्रेग्नन्सी राहिल्यानंतर लवकर हॉस्पिटलला जाऊन ती प्रेग्नन्सी हेल्दी आहे हे चेक करणं खूप गरजेचं असतं. आता ही लेडी माझ्याकडे आली, vesicular mole डिटेक्ट झालं, मग तिने suction evacuation केलं, तिथे प्रॉपर प्रिकॉशन घेऊन आम्ही तिची गर्भपिशवी साफ केली. त्याच्यानंतर तिने व्यवस्थित Beta HCG व्हॅल्यूचा ट्रॅक ठेवला, 6 महिने कॉन्ट्रासेप्शन पाळलं, त्याच्यानंतर फोलिक ॲसिड घेऊन त्यानंतर तिला माझ्याकडे 2 बाळंही झाली. म्हणून जर प्रॉपरली मॅनेज केलं तर molar pregnancy ही फार त्रासदायक नसते, पण जर प्रॉपर मॅनेजमेंट झाली नाही तर मग मात्र त्याचं रूपांतर कॅन्सरमध्येही होऊ शकतं. म्हणून अर्ली डिटेक्शन आणि मॅनेजमेंट या केसेसमध्ये खूप गरजेचं असतं.